Hello, welcome to my channel State Board Maths Hub. तर आपण आज शिकणार आहोत chapter number 2, Multiplication and Division of Integers, class 7. ठीक आहे. पूर्णांक संख्यांचा गुणाकार आणि भागाकार. तर आपण मागच्या भागामध्ये त्याचे काही रूल्स आणि इंट्रोडक्शन पार्ट शिकलो की पूर्णांक संख्या म्हणजे काय असतात. तर आपण इथं आता सरावसंच 8 सोडवून घेऊया. तर आपण एकदा ते रिकॉल करू, काय होते ते रूल्स. तर बघा, इकडे दोन धन पूर्णांकांचा गुणाकार काय असते? धन पूर्णांक संख्या येते. दोन धन पूर्णांकांचा गुणाकार काय असते? धन पूर्णांक संख्या असते. एक धन आणि एक ऋण असले तर त्याचा गुणाकार काय येते? ऋण पूर्णांक संख्या येते. आणि दोन्ही ऋण असले तर काय येते? धन येते. हे थोडे लक्षात ठेवायचे इम्पॉर्टंट रूल्स आहेत. तर आपण आता एक्झाम्पल बघूया, एक्झाम्पल काय आहे ते. तर एक्झाम्पल बघा काय आहे. पहिला एक्झाम्पल आहे -5 गुणिला -7. -5 गुणिला काय? -7. तर साता पाचा किती? 35. ठीक आहे. तर मायनस मायनस काय झालं? प्लस झालं. ठीक आहे, म्हणजेच +35. इथं बघा, इथं रूल आहे, दोन ऋण पूर्णांकांचा गुणाकार काय येतो? धन पूर्णांक येतो. ठीक आहे. म्हणजेच हा काय झाला? पॉझिटिव्ह इंटिजर. म्हणजे काय झाला? Positive integer. ठीक आहे. Negative into negative positive integer. आता दुसरा बघूया. दुसरा काय आहे? -9 into 6. तर बघा, इथं एक आहे मायनस आणि इथं आहे प्लस. नऊ सक किती होतात? 54. हे झाले 54. आणि negative into positive, negative into positive म्हणजे काय? ऋण आणि हे बघा धन, तर त्याचं काय येते? उत्तर येते ऋण संख्या. ठीक आहे. हे झाले निगेटिव्ह इंटिजर. ओके, हा निगेटिव्ह इंटिजर झाला. आता तिसरा बघा. तिसरा काय आहे? 9 into -4. ठीक आहे. तर हा इथं एक पॉझिटिव्ह इंटिजर आणि हा निगेटिव्ह इंटिजर. तर नऊ चौक किती होतात? 36. आणि हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय झाला? निगेटिव्ह झाला. ठीक आहे. हा पण काय आला? निगेटिव्ह. आता चौथा एक्झाम्पल बघूया.
चौथा काय आहे? 8 गुणिला -7. ठीक आहे. 8 7 किती होतं? 56. हे झाले 56. आणि पॉझिटिव्ह गुणिला निगेटिव्ह म्हणजे काय? निगेटिव्ह, म्हणजे झाला निगेटिव्ह इंटीजर. आता पाचवा उदाहरण बघूया. पाचवा उदाहरण काय आहे? -124 into -1. ठीक आहे. मायनस मायनस, तर हे मायनस मायनस काय होईल? प्लस होईल. म्हणजे ऋण, हे बघा, ऋण संख्या गुणिले ऋण संख्या, तर ऋण ऋण किती झाले? धन झाले. हे म्हणजेच प्लस झाला, धन. हे बघा धन संख्या. तर 124 गुणिला 1 म्हणजे किती? 124. ठीक आहे. म्हणजेच आपण याला पॉझिटिव्हचा हा साईन नाही लिहिला तरी चालतो, म्हणजेच 124 हे त्याचं उत्तर झालं. ऋण ऋण काय असते? तर धनसंख्या असते. ठीक आहे. आणि आता सहावा एक्झाम्पल बघा. सहावा आहे -12 गुणिला -7. ठीक आहे. तर 12 साती किती होतात? 84. ठीक आहे. आता हा निगेटिव्ह आणि हा निगेटिव्ह, दोन्ही काय आहेत? निगेटिव्ह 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 काय होते? पॉझिटिव्ह. ठीक आहे. पहिल्यासारखंच, म्हणजेच 84. ओके. आता सातवा एक्झाम्पल बघा. सातवा काय आहे? -63 इंटू -7. तर याचं बघा हे किती झाले? 7 तिरी 21, हे झाले 2, 7 चौकम 42 आणि 2 हे झाले 44. ठीक आहे. तर हे इथं पण निगेटिव्ह निगेटिव्ह, हा इथं निगेटिव्ह आला, हे बघा इथं निगेटिव्ह इथं निगेटिव्ह, दोन्ही साईड, तर निगेटिव्ह निगेटिव्ह काय झालं? हे पॉझिटिव्ह झालं. ओके. म्हणजेच आन्सर आला 441. ठीक आहे. आता हे सातवा एक्झाम्पल झाला. आता आठवा एक्झाम्पल बघूया. आठवा काय म्हणते? -7 इंटू 15. ठीक आहे. म्हणजे हा झाला, हा ऋण झाला आणि हा धन झाला. तर ऋण धनाचं काय होते? ऋण. आणि 15 सता किती होतात? 5 14 म्हणजे 105. आणि काय ऋण धनाचं काय होते? ऋण होते, म्हणून हा इथे येईल ऋण. ठीक आहे. म्हणजेच काय झालं? ऋण 105. ठीक आहे. तर हे झाले आपले उदाहरणे.
आता एकदा तुम्ही बघून घ्या. इकडे बघा काय म्हणते, धन म्हणजेच काय पॉझिटिव्ह इंटू काय झालं हे पॉझिटिव्ह, म्हणजे धन गुणिला धन म्हणजेच काय ते धनसंख्या, म्हणजेच काय ते इकडे पॉझिटिव्ह. ओके. दुसरं काय म्हणते, धन म्हणजेच पॉझिटिव्ह गुणिला ऋण म्हणजेच निगेटिव्ह, बरोबर काय आला ऋणसंख्या म्हणजेच काय निगेटिव्ह. आता तिसरा बघा, ऋणसंख्या म्हणजेच निगेटिव्ह इंटू धन म्हणजेच पॉझिटिव्ह, बरोबर काय आला ऋणसंख्या, ठीक आहे, म्हणजेच निगेटिव्ह. आता चौथा ऋण इंटू ऋण म्हणजेच हे बघा ऋणसंख्या, याचं काय आलं धन म्हणजेच काय आलं हे पॉझिटिव्ह. हा जो चार्ट आहे ना, हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवा. हा ठीक आहे. तर आपला सरावसंच 8 हा संपलेला आहे. तर आपण पुढे सरावसंच 9 बघूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.